भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar sns tv में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुख करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar sns tv की यह खास रिपोर्ट।
गडचिरोली चिमूर लोकसभा खासदार अशोकजी नेते यांनी khabar sns सोबत केलेली खास मुलाखत.
आपल्यासोबत आहेत गडचिरोली चिमूर लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे खासदार माननीय अशोकजी नेते. 2014मध्ये विरोधकांना धूळ चाटून 1.5 ते 2 लाख मतांनी निवडून आले. त्यानंतर 2019ला सुद्धा त्यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रामध्ये BJPचा झेंडा पुनश्च एकदा रोवला आणि 2024मध्ये त्यांना पुनश्च पक्षांनी विश्वास टाकून दर्शवून लोकसभेची तिकीट दिलेली आहे. आपण khabar sns सोबत त्यांच्याशी चर्चा करूया की साहेबांचं समोर एजेंडा काय आहे.
हे खरं आहे की पक्षाने मला 2014मध्ये तिकीट दिली लोकसभेची आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीत मी जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने 2,36,870 मतांनी मी निवडून आलो. परत 2019मध्ये पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला आणि परत जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्याच्या सहकार्याने मी 78,000 मतांनी निवडून आलो. मला खासदार होऊन 10 वर्ष पूर्ण होत आहे. येणाऱ्या 1-1.5 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत. याही निवडणुकीत पक्ष माझ्यावर विश्वास टाकून मला तिकीट देईल, मला आशा आहे. पण मी या निमित्तानं सांगू इच्छितो की एका लहान व्यक्तीला पक्षाने विश्वास ठेवून तिकीट दिली आणि या देशाचं सर्वोच्च सभागृह ज्याला लोकसभा म्हणते त्या ठिकाणी मला जाण्याची संधी मिळाली. आणि विशेष म्हणजे या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, याचा आनंद मला होत आहे. आणि त्या संधीचं मी सोनं करत गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील अनेक विकासाचे कामं मी मार्गी लावले, ज्यामध्ये गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील विकासासाठी मी केंद्राकडून 14,500 करोडचे कामं मी खेचून आणले, ज्याच्यात रस्त्याचे काम आहे, मोठमोठ्या पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहे. मग तो गडचिरोली टू चंद्रपूरला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू छत्तीसगडला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू वाय ब्रह्मपुरी नागपूरला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू वाय आरमोरी वडसा गोंदियाला जाणारा रस्ता असेल व गडचिरोली टू चामोर्शी आलापल्ली सिरोंचा असरली ला जाणारा आणि सिरोंचाला जाणारा रस्ता असेल, हे महत्त्वाचे रस्ते, पुलं आणि नॅशनल हायवेचे कामे मी मंजूर केलेले आहेत. शिवाय माझ्या प्रयत्नामुळे 3 रेल्वे लाईन मंजूर झालेली आहे. एक वडसा गडचिरोली, नागभीड नागपूर आणि तिसरा आहे गडचिरोली वाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगड. गडचिरोली वडशाचं काम सुरू झालेलं आहे, नागभीड नागपूरचंही काम सुरू झालेलं आहे. आता गडचिरोली धानोरा वाय भानुप्रतापपूर छत्तीसगड याचं सर्वे पूर्ण झालेलं आहे, याचंही काम काही दिवसांनी सुरू होईल.
सर, चिमूरवासियांची खूप दिवसापासून इच्छा आहे चिमूर विधानसभेच्या जनतेची की रेल्वे मार्ग सुरू व्हावा, त्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करीत आहात, तर ते काम कुठपर्यंत आलं आहे सर?
मी तेच सांगत आहे की माझ्या प्रयत्नामुळे जे 3 रेल्वे लाईन मंजूर झाले त्यामध्ये नागभीड नागपूर हा मार्ग आहे, सुरू झालेला आहे. मी केवळ इथंच थांबलो नाही, तर परत माझ्या प्रयत्नामुळे नागभीड नागपूर चिमूर वरोरा हाही रेल्वे मार्ग, ब्रॉडगेज रेल्वे मार्ग सर्वेसाठी मंजूर करून घेतलेला आहे. त्यासाठी पैसे पण मंजूर झालेले आहे. येणाऱ्या काळात त्याचंही काम सुरू होईल. आणि शिवाय गडचिरोली चामोर्शी आष्टी आलापल्ली सिरोंचा आदिलाबाद हाही नवीन मार्ग सर्वेसाठी मी मंजूर करून घेतलेला आहे. हे 2 रेल्वेसाठी मी नवीन मार्ग मंजूर करून घेतलेला आहे. येणाऱ्या काळात हेही लवकरच सुरू होईल, हे मी या निमित्तानं सांगतो.
आपण सर ज्या पद्धतीनं दोनदा निवडून आले, एक 14मध्ये 19मध्ये, ते गडचिरोली चिमूर लोकसभेचं पहिलं असं टर्म आहे की कोणी खासदार दोनदा निवडून आले, आपल्या कामाला पावती देत लोकांनी जनतेने विश्वास दर्शवून आपल्याला निवडून दिलं, लोकसभेत पाठवलं. काही दिवसा अगोदर आपलं मंत्रिपदासाठी सुद्धा नाव चाललेलं होतं, हे खरं आहे का?
2 वेळा मी निवडून आलो जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्याने, आणि त्यामुळे मी सिनियरिटीनुसार मी इतर खासदाराच्या मानाने होतो, दोन वेळा आमदार, दोन वेळा खासदार. त्यामुळे मागच्या वेळेस मला कल्पना आहे की नाव चालू होतं, पण रिशफलिंग न झाल्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. मंत्रिमंडळ विस्तार न झाल्यामुळे माझं त्या ठिकाणी नाव नव्हतं. पण मात्र येणाऱ्या काळात संधी जर मिळाली तर पक्ष त्याचा विचार करेल.
पक्षाने जो आपल्यावरती विश्वास दर्शवलेला आहे सर, परंतु महायुतीमध्ये जसं शिंदे सेना गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यामध्ये कॅबिनेट मंत्री जे आहेत धर्मराव बाबा आत्राम हे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्याच्यानंतर तुमच्याच पक्षातले गडचिरोलीचे आमदार देवराव होळी हे सुद्धा इच्छुक आहेत. त्याबद्दल आपण काय म्हणाल की पक्ष तुमच्यावर यंदा विश्वास दर्शवेल का?
हे खरं आहे की सध्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची युती झालेली आहे. त्यामुळे तिकीट मागणारे अनेक आहेत आणि लोकशाहीमध्ये सर्वांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे. पण हे जरी असलं तरी पक्षाला कल्पना आहे की मी दोन वेळा, दोन टर्म आमदार होतो, दोन टर्म खासदार होतो आणि अनेक विकासाचे कामं मी माझ्या लोकसभात केलेले आहेत. आणि हे पक्षाला माहीत आहे, जनतेला पण माहीत आहे, कार्यकर्त्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे परत माझ्यावर पक्ष विश्वास ठेवून यावेळची तिकीटसुद्धा मला देईल आणि मी प्रचंड मताने जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्या सहकार्याने निवडून येईल असा माझा विश्वास आहे.
विरोधकांकडून कोण असा उमेदवार राहील जो तुम्हाला टक्कर देईल?
मला तर सध्या कोणी दिसत नाही. माझ्या नजरेत मला टक्कर देईल असा कोणीच उमेदवार दिसत नाही.
हे होते आपल्यासोबत गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार अशोकजी नेते. त्यांनी SNS khabar TV बरोबर चर्चा केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि 2024मध्ये त्यांना पुनश्च पक्षाने तिकीट द्यावे अशा शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन जावेदसोबत ज्ञानेश्वर जुमनाके, चिमूर.